पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
दारू पिऊन घरी आलेल्या वडिलांचा मुलासोबत वाद झाला आणि मुलाने वडिलांना बेदम मारहाण करत त्यांचा खून केला. ही माहिती कुणाला कळू नये यासाठी वडिलांचा मृतदेह घरातच पुरला. मात्र दहा दिवसांनी परिसरात दुर्गंधी पसरल्याने या घटनेचे बिंग फुटले. ही खळबळजनक घटना पैठण तालुक्यातील कडेठाण येथून उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुलाला बेड्या ठोकल्या आहेत. कल्याण बापूराव काळे वयवर्ष अठ्ठावन्न असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव असून तर राम कल्याण काळे असे आरोपी मुलाचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याण काळे हे पैठण तालुक्यातील कडेठाण येथे पत्नी व मुलासह राहतात. त्यांचा मोठा मुलगा ऊस तोडीसाठी बाहेरगावी गेला आहे. दहा दिवसापूर्वी कल्याण काळे हे दारू पिऊन घरी आले. त्यांच्यामध्ये वडील त्यांच्यामध्ये वडील नेहमी दारू पिऊन घरी येण्यावरून वाद होत होते. दहा दिवसापूर्वी बापलेकांमध्ये यावरून पुन्हा वाद झाला. मुलाच्या बेदम मारहाणीमध्ये कल्याण काळे यांचा मृत्यू झाला. ही बाब ही बाब बाहेर कोणाला कळू नये यासाठी रामने वडिलांचा मृतदेह घरातच पुरून टाकला. रामच्या पत्नीचे मानसिक संतुलन बिघडलेले असल्याने त्यांच्याकडून माहिती मिळाली नाही. मात्र दहा दिवस उलटल्यानंतर परिसरामध्ये दुर्गंधी पसरली. या प्रकरणाची माहिती नागरिकांनी पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर महसूल विभाग, पोलीस व फॉरेन्सिक विभागाने घटनास्थळी पाहणी केली. घरात पुरलेला मृतदेह बाहेर काढून त्याचा पंचनामा करण्यात आला. मुलाने मारहाण केल्याचा संशय आल्याने पोलिसांनी राम याला विचारपूस केली असता त्याने खून केल्याची कबुली दिली आहे. वडील रोज दारू पिऊन वाद घालत असल्याने खून केल्या खून केला असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या प्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. मुलाच्या मारहाणीत मृत्यू झालेल्या कल्याण काळे यांनी पंधरा वर्षापूर्वी महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात कल्याण काळे यांना शिक्षाही झाली होती. शिक्षा भोगून तुरुंगातून ते बाहेर आले होते, अशी माहिती परिसरातील नागरिकांनी दिली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.